अंबाजोगाई शहराच्या तथागत चौक ते पोखरीकडे जाणाऱ्या सिमेंट रोडवर पावसाचे पाणी, सांडपाणी गुडघाभर साचल्याने पायी तर चालता येईना झाले, ते दुचाकीवर जाता येता अनेक महिला गाडीवरून पडल्या. त्यात कोणाच्या डोक्याला लागले तर कोणाचा हात फ्रॅक्चर झाला. एवढेच नाही तर गेली अनेक वर्षापासून या भागात राहणाऱ्या जोगदंड मॅडम गाडीवरून पडल्यामुळे आजही त्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. सूज उतरली नाही म्हणून डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केली नाही, अशा अनेक महिला आहेत. अनेकांना आपण गाडीवरून पडलो सांगताना संकोच वाटतो. अनेकांनी आम्हाला फोनवर आपबीती सांगितली. अनेक व्यापारी आहेत, त्यांना पाण्याचा त्रास होतो. राजकीय नेत्याची कार्यकर्त्याची नाराजी कशाला म्हणून अनेकजण समोर येत नाहीत. गेली तीन चार दिवसापासून या प्रश्नावर मराठवाडा दर्पणने आवाज उठवला. जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही कधीच यापूर्वी कोणाचा मुलाहिजा केला नाही. अनेक वेळा जनतेचे प्रश्न मांडताना अनेक नेत्यांना वाटते त्यांचा विरोधक आम्हीच आहोत, आमचा विरोधक काही बोलत नाही, मराठवाडा दर्पण का बोलतो? बातमी करताना कधीही राजकीय नेत्याच्या व्यक्तिगत बाबीवर आम्ही कधीच टीका केली नाही, ती तो आमचा अधिकार नाही. मात्र जनतेच्या प्रश्नावर कोण नाराज होईल, कोण खुश होईल याकडे आम्ही कधीही लक्ष दिले नाही. आम्ही कोणाच्याही सल कोणाच्याही सल्लागार समितीवर सदस्य नाहीत. मात्र प्रश्न मांडताना ते कसे सुटतील आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही मांडत राहणार. पोखरी रोड हा मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्ता झालाय. त्या खात्याचे अधिकारी म्हणतात आम्ही आजही या ठिकाणी पूल करायला तयार आहोत, मात्र पूर्वेकडील नागरिक हा पूल करू देत नाहीत, कारण त्यांच्या घरात पाणी घुसते. जोगाईवाडी ग्रामपंचायत हद्दीत हा भाग येतो. सरपंच या गावच्या महिला आहेत, त्यामुळे फील्डवर त्यांचे पती बालासाहेब दोडतल्ले काम पाहतात. बालासाहेब दोडतल्ले सामान्य व्यक्ती नाहीत, त्यांना काही काळ राज्यमंत्री दर्जा होता. आजही ते राज्याचे एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. विशेष म्हणजे जोगाईवाडी ग्रामपंचायत ही भाजपच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली आहे नेतृत्वाखाली असल्याचे मानले जाते. निवडणुकीच्या वेळी अख्खं मुंदडा कुटुंब जोगाईवाडी ग्रामपंचायतच्या प्रचारात सक्रिय होते.
अंबाजोगाई शहरात पुढील दहा वीस वर्ष काम करायची गरज पडणार नाही एवढी विकास कामे आमदार मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली झाली आहेत. अनेक भागातील नागरिकांना वाटते आमच्या भागात रस्ता नाली नको, अशा भागाऐवजी तोच रस्ता नाली पोखरी रोडवर पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, त्या ठिकाणी पाणी रोखणारे नागरिकांची मागणी काय? रस्ता नाही, नाली नाही, हे पाणी आमच्या घरात घुसते. पावसाचे पाणी जाण्यासाठी रस्ता केला नाही तरी किमान हे पाणी नालीद्वारे पाणी जाण्यासाठी सिमेंट नाली करा, आमचा विरोध नाही. मात्र तुम्ही काहीच न करता पाणी आमच्या गल्लीत सोडणार असाल तर कसे जमेल, असा प्रश्न उपस्थित करतात. हा एक पर्याय आहे, त्यावर सरपंचपती बालासाहेब दोडतल्लेंनी ठरवायचंय काय करायचंय. सध्या जो तात्पुरता दोडतल्ले यांनी मार्ग काढत पश्चिम बाजूस रस्त्याच्या कडेने नाली जेसीबीने खोदली आहे. नालीत पाईप टाकले नाही तर नाली किती दिवस तग धरील माहीत नाही. मात्र होय, बालासाहेब दोडतल्ले यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भर पावसातही उभे राहून लोकांना समजावत या एका बाजूने नाली खोदून साचलेल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली आहे. मात्र वाट किती दिवस टिकेल अशी शंका व्यक्त केली जात आहे. नेतृत्वाने कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी पुढे आले पाहिजे तरच हा प्रश्न सुटू सुटू शकतो असे वाटते. बघूया काय होते ते.